नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचे स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये का नाही आपण का नाही अंड्याची भुर्जी हा पदार्थ करणार आहे, तर त्याची रेसिपी पाहून घेऊया. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही आपण अंड्याची भुर्जी करणार आहे. तर त्यासाठी का नाही मी 4 अंडी घेतलेली, इथं घरचा कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलेले आणि त्यासाठी 4 कांदे घेतलेले इथं आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर का नाही मी कांदा चिरून घेणार आहे. कांदा चिरून घ्यायचा आहे. भुर्जीला का नाही जास्त कांदा वापरला का नाही म्हणजे भुर्जी खायला बी चवदार लागते आणि चव पण भारी येते. तर आपण 4 कांदे घेतलेले आहेत. आता कसं तर ही 4 अंड्याला मी 4 कांदे घेतलेले आहेत. तर तुम्हाला कसं किती लागते त्यानुसार तुम्ही घालू शकता. हा काय पद्धतीने आपल्याला असा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. मी 4 कांदे घेतलेलं पण मी 3च वापरले, ते एक कांदा मी काढून ठेवलेला आहे. आता हा आपला कांदा चिरून झालेला आहे. आता आपल्याला चूल पेटवून घ्यायची. चूल आपली पेटवून घेतलेली आणि आता आपण त्याच्यावरती का नाही कढई ठेवणार आहे तापायला. कढई चांगली तापून घ्यायची. भुर्जी म्हणले की पोरं पण बघा कशा आवडीने खात्यात, चपाती बरोबर भाकरी बरोबर, सारखं पातळ भाजी, अंड्याची भाजी, पातळ भाजी आपण बनवतो ना, मग कधीतरी अशी भुर्जी बनवायला पोरांनी बी लय हट्ट केला, भुर्जी बनव भुर्जी बनव म्हणून बघा भुर्जी बनवते एकदम साध्या पद्धतीत आणि त्याला पण काही लय साहित्य लागत नाही. कढई तापलेली, आता आपण एका नाही 2 चमचे तेल ओतून घेणार आहे. आता अगोदर मी ना 1.5 चमचा तेल ओतते. आपल्याला कांदा भाजून झाला की परत आपल्याला ना अंड्यासाठी परत तेल लागणार आहे. चांगली चूल पेटलेली बघा, तेल बी आता चांगलं गरम होईल. तेल तापलेलं आहे, आता आपला हा कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल बी करायचा नाही आणि कच्चा बी ठेवायचा नाही. पाहिजे असं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याने का नाही भुर्जी आपली ना असं चांगली चव देते.
हा का आपला कांदा भाजलेला आहे चांगला, जास्त लाल पण नाही आणि जास्त कच्चा पण नाही, असा आपल्याला ना मध्यम कांदा असा भाजून घ्यायचा आहे. आणि तो आपण आता असा साईडला सारणार आहे, असं आपल्याला साईडला सारून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण परत अर्धी पळी तेल ओतणार आहे. म्हणजे मी 4 अंड्याच्या भुर्जीला ना 2 चमचे तेल ओतलेले. आता ह्याच्यामध्ये आपण अंडी एक एक करून अंडे आपण फोडून घेणार आहे. त्या पद्धतीने आपल्याला अंडी अशी फोडायचं. तर आता मी ना चारी सुद्धा अंडी फोडून घेतलेली इथं. भुर्जीला का नाही लय वेळ लागतच नाही, एक 5 मिनिटं असले का नाही. आता हे आपल्याला सगळा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि ही 2 चमचे का नाही मी घरचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलं होतं ना, हे आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचंय. म्हणजे काय होतं, ही मसाला आहे ना ह्याच्यात सगळीकडे एकजीव होतो, म्हणजे अशा चटणीच्या गुटुळ्या राहत नाहीत. आणि आपल्याला असं हलवून हलवून घ्यायचंय, म्हणजे चटणीच्या बी गुटुळ्या राहत नाहीत. मस्त सगळीकडे भुर्जीला चटणी लागली जाते, बघू शकता तुम्ही. आता ह्या कांदा ह्याच्यात मिक्स करायचा आणि हलवत राहायचं, म्हणजे का नाही नंतर जशी जशी भुर्जी परतल ना तसं तसं त्याला लाल रंग येतो मग आपल्या घरच्या कांदा लसूण मसाल्याचा. हा का जशी जशी भुर्जी परतल ना असा ह्याचा रंग बदलतो, सगळ्या मसाल्याचा रंग उतरला जातो. म्हणून आपल्याला भुर्जी ना चांगली अशी परतून घ्यायची. आणि चव जशी जशी परतल ना तशी तशी चव सुद्धा चांगली देते, बघू शकता तुम्ही. हा बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी भुर्जीला रंग सुद्धा आलेला आहे आणि मस्त अशी परतलेली सुद्धा आहे, वास सुद्धा भारी सुटलेला आहे. तर आता का नाही मी चपाती केलेल्या आहेत अगोदर, तर आमच्या दादासाठी मी ताट बनवून घेते.
मस्त अशी भुर्जी झालेली. भाकरी बरोबर बी खाऊ शकता, चपाती बरोबर पण. पोरं तर बघा लहान पोरांना आवडीने खात्यात. मस्त अशी भुर्जी झालेली. ताट बनवलेले आहेत. आमचा दादा आता तुम्हाला टेस्ट करून दाखवल. दादा चपाती आणि भुर्जी कशी काय लागते ती
सांगतो की.
एकदम बघा साध्या पद्धतीनेच आपण बनवलेली. लय मसाला पण वापरला नाही, काय नाही. घरचा फक्त कांदा लसूण मसालाच वापरलेला आहे.
खतरनाक झाली, खतरनाकच. तू का की?
हो खाते की, तू खा अगोदर, घ्यायची खायला.
चांगली झाली आहो भुर्जी मंडळी. तुम्ही कधी येणार खायला?
तर चला आमची आजची रेसिपी जर का अंड्याची भुर्जी आणि चपाती जर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.